मला सगळ्यांनी उत्तर द्यायचं. तुम्ही रात्रंदिवस जेवढी इस्टेट कमवली ही कुणासाठी? अवलादीसाठी, बरोबर आहे, म्हणजे पोरांसाठी. ए, बसलेल्या कोणत्या बापाचा पोऱ्या बाप मेल्यावर इस्टेट सांभाळायच्या लायकीचा आहे, त्यांना बोट वर करायचं. त्याचा इथं भव्य नागरी सत्कार. पाच मिनिटं घ्या, मी बसून राहतो. आणि दुसरा प्रश्न आहे, याला दहा मिनिटं वेळ देणार आहे मी तुम्हाला. याला मोबाईल बंद करते, याला पाचच देतात. आता मोबाईल बंद कर, याला दहा मिनिटं देतो आता. ए, तुम्ही आणि मी, महिला पुरुष, तुम्ही आणि मी जेवढी इस्टेट कमवली आयुष्यात तिचा उपभोग तुम्ही कधी घेणार?
हो.
कधी मेलो? ए पन्नासशे पन्नासशे झाले. ए पन्नासशे आजारी आहे का? नाही, बोलत जा. पन्नासशे जा, पन्नासशे, अरे बोला ना, पन्नासशे झाले. शुगर शुगर आहे, बीपी आहे, एक झटका येऊन गेलाय, स्प्रिंग झालेल आहे, मुळव्याधाचा ठणका चालूच आहे, मूतखडा वळवळ करतोच आहे, गोळ्यांचा डबाचे, फालतू व्हायची गोळी, उताना व्हायची गोळी, तोंड वास व्हायची गोळी, बंद मिटवायची गोळी. काहीला बाथरूमला जाताना गोळी, इकडं झालं तर तिकडं होतं, इकडं झालं नाही तिकडं होतं. मग मला सांगा, पाया पडून सांगतो, इंदुरीकरचं घेतलं नाही. आयुष्यात सगळ्या मजा करायच्या म्हणजे पन्नासच्या आत.
लाल
हे तर पुन्हा मिळणार नाही.
पन्नास
गाडी बिडी बंगला बिंगला बायको बिको सगळं पन्नासच्या आत. पन्नासच्या पुढच्या जगण्याला मजाच नाही. कुत्री वाणी बायको होती. एवढं एवढं नातू नागपुडीवर घालतंय, मिशा उडीते. आणि ते म्हणते, शेकोले खेळले. काय लाज नाही. तुम्हाला एक वाक्य सांगतो मला, शहाण्या माणसानं हे या जगात जास्त दिवस राहू नये. तुमचं काय मत आहे? ए राहू नये. आता मी अमृत आणलंय सगळं, दोन तीन बाटल्या अमृत आहे माझ्याकडे. तुम्हाला दोन चार जणांना अमृत देतो, तुम्ही पिऊन अमर व्हाल. तुम्ही.